नमस्कार, मी ऋतुजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
सतार आणि तंबोरा या दोन्ही वाद्यांना जी आय मानांकन प्राप्त, बाळासाहेब मिरजकर यांची माहिती. जगप्रसिद्ध असलेली मिरजेतील सतार व तानपुरा या वाद्यांना पारंपरिकता व विशिष्ट गुणवत्ता मिळेल. मिरज सोडून इतर लोकांनी त्याची नक्कल करू नये व इतर ठिकाणाची वाद्य मिरज या नावाने विकता येणार नाही. या भागातील कलाकार उत्पादकांना आर्थिक वाढीसाठी प्रोत्साहन म्हणून देण्यात येईल. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ओळख मिळेल. मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या संस्थेला व सोलटून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसर कंपनी या संस्थेला मिरज तानपुरा या वाद्यांना जी आय मानांकन मिळाले आहे. यासाठी जी आय मिळवण्यासाठी नाबार्ड, आरव पुणे, हस्तकला विभाग कोल्हापूर, उद्योग विभाग सांगली यांचे सहकार्य लाभले व पद्मश्री डॉक्टर रजनीकांत एक्सपर्ट या संस्थेच्या माध्यमातून जी आय अर्ज दाखल केले आणि तीस तीन दोन हजार चोवीस रोजी रजिस्ट्रेशन मिळालं. अध्यक्ष Miraj musical instrument cluster Mohsin Mirajkar, अध्यक्ष सोलट्यून musical instrument producer company Mubin Mirajkar, director Altaf Pirzade, Balasaheb Mirajkar, Farooq Satarmekar, Nasir Mulla, Riyaz Satarmekar यांच्या पुढाकाराने मिरजेच्या सतार आणि तंबोरा याला हे मानांकन प्राप्त झाले आहे. त्यामुळे मिरजेच्या नावात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.